नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, BABITA PATIL यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. आज आपण बनवूया काळा मसाला. मसाले हे सर्वच पदार्थाची चव वाढवतात. मसाल्याचे वेगवेगळे प्रकारसुद्धा आहे. काळा मसाला, गोडा मसाला, सावजी मसाला, कांदा लसूण मसाला. घराघरात या मसाल्यांचा उपयोग भाज्यांची लज्जत वाढवण्यासाठी केला जातो. आज आपण बनवणार आहोत काळा मसाला. तसं बघितलं तर काळा मसाला आणि गोडा मसाला यामध्ये काही जास्त फरक नसतो. फक्त गोडा मसाल्यामध्ये तिखटाचं प्रमाण थोडं कमी असतं. जास्त उग्र असे मसाले गोडा मसाल्यात कमी वापरले जातात. पुण्याकडे वगैरे त्या साईडला कमी तिखट खातात, तिकडे गोडा मसाला वापरला जातो. महाराष्ट्रात उत्तरेकडे येता येता जसं विदर्भ, नाशिक या साईडला झणझणीत, चमचमीत आणि चटपटीत खायची सवय असल्यामुळे काळा मसाला इकडल्या साईडला जास्त वापरला जातो. चला तर मग आज आपण बनवूया काळा मसाला. चला बघूया आता आपण त्याचे साहित्य. काळ्या मसाल्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. कर्णफूल आहेत शंभर ग्राम, दालचिनी आहे शंभर ग्राम, हे दगडफूल आहे शंभर ग्राम, तेजपान आहे पन्नास ग्राम आणि जावित्री आहे पन्नास ग्राम, मेथी पन्नास ग्राम, ओवा पन्नास ग्राम, तीळ पन्नास ग्राम, शहाजिरे पन्नास ग्राम आणि आपले साधे जिरे पन्नास ग्राम. पन्नास ग्राम आहेत मिरे, शंभर ग्राम आहेत खसखस, तीन चार सुंठाचे तुकडे आहेत, जायफळ आहेत दोन, पंचवीस ग्राम इलायची, वीस ग्राम लवंग, अर्धा किलो ह्या लाल मिरच्या आहेत, अर्धा किलो हे खोबरे. आता हे सर्व साहित्य आपण मस्त मंद आचेवर भाजून घेऊया खरपूस आणि मग छान असा झणझणीत काळा मसाला तयार होईल. चला मग आपण आता याला छान मस्त भाजून घेऊया. चला तर मग आपण सर्वप्रथम भाजूया जिरे.
छान असा चटचट असा आवाज येत आहे, म्हणजे आपले जिरे छान भाजल्या गेलेले आहेत. आता आपण याला काढून घेऊया. आता आपण भाजून घेऊया शहा जिरे. हे पण आता बघा छान मस्त भाजल्या गेलेले आहेत. याला पण आता आपण काढून घेऊया. आता आपण भाजूया ओवा. ओवा पण छान मस्त असा लालसर भाजूया. बघा ओवा टाकला तर मस्त त्याचा सुगंध यायला सुरुवात पण झालेली आहे. मस्त असा सुगंध आलेला आहे या ओव्याचा. छान प्रकारे बघा ओवा असा लालसर भाजला गेलेला आहे आपला. आता मी याला लगेच बाहेर काढते. आता आपण भाजूया मेथीदाणे. मेथीदाणे पण छान भाजून घेऊया. मेथीदाणे छान भाजायचे जेणेकरून त्याचा कडवटपणा थोडा कमी होईल. छान बघा आता आपली मेथी छान भाजल्या गेलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. आता आपण भाजूया तीळ. तीळ छान आता तडतडत आहे बघा, उड्या मारत आहेत कढईमध्ये. मस्त भाजून घ्यायलेले आहेत. आता हे भाजलेले तीळ आपण काढून घेऊया. आता आपण भाजूया खसखस. खसखस पण आपण छान भाजून घेऊया. यात मिरा पडलाय थोडा छोटा.
खसखस आता छान मस्त लालसर अशी भाजल्या गेलेली आहे. आता आपण याला सुद्धा आता बाहेर काढून घेऊया. आता आपण भाजणार भाजणार आहोत दालचिनी. दालचिनी ही जाड असते, ती छान आतपर्यंत भाजल्या गेली पाहिजे म्हणून आपण थोडंसं कढईत तेल टाकूया, जेणेकरून दालचिनी चांगल्या प्रकारे आतमध्येपर्यंत भाजल्या गेली पाहिजे. दालचिनी छान खरपूस भाजली बघा, छान सुगंध पण येत आहे त्याचा. आता आपण याला काढून घेऊया. आता यात घालूया सुंठ.
औरतों को नहीं शर्मा जी, पूरे समाज को आत्मविश्लेषण करने की जरूरत है। औरतें जब भी पीड़ित होकर रही है, वो चाहे
आता आपण याला छान काढून घेऊया.
आप मदर टेरेसा के बिन खाने वाले उन लोगों में से जो रामायण के लिए रावण को नहीं सीता को दोषी ठहराते।
आता आपण यात घालूया मिरे.
उनके और मर्दों की जिंदगी एक बराबर है। क्या जानते हैं औरत औरत को लेकर हाँ, पर ऐसे सवाल करते हैं, आदमी कभी छोड़ पल्लू जाकर नीचे तो नहीं आते। लोग कैरेक्टर से ज्यादा ज्यादा हंस तो नहीं लोग गलत
छान हलके हलके झाले, लगेच भाजल्या जातात.
औरतों की बस की बात नहीं है, ये करके प्रमोशन होता है। आप अपने घर जाके सबके लिए खाना बनाते हैं, की बराबरी की बात
मिरे काढल्यानंतर आपण टाकूया याच्यात इलायची आणि लवंग.
अपनी पर काम ना करें। औरतें क्या चाहती है उनको करने का मौका तो
लवंगा आणि इलायची सुद्धा छान मस्त भाजलेल्या गेल्या आहेत बघा. आता आपण याला काढून घेऊया. आता आपण भाजूया कर्णफूल. त्यासाठी कढईत थोडं तेल टाकूया. कर्णफूल जाड असतात, आतमध्ये पर्यंत भाजल्या गेलं पाहिजे म्हणून आपण त्यात तेल टाकत आहे. कर्णफूल छान भाजल्या गेलेले आहेत, आता काढून घेऊया. आता आपण भाजूया जावित्री.
आपली जावित्री छान भाजल्या गेलेली आहे. आता आपण याला काढून घेऊया बाहेर. आता आपण भाजूया दगडफूल. आपले दगडफूल छान भाजल्या गेलेले आहेत बघा, छान मस्त धुवा धुवा झालेला आहे. <laughs> चला आता आपण याला काढून घेऊया. आता भाजूया आपण तेजपान. त्यासाठी आपण टाकू कढईत तेल, टाकूया आपण तेजपान. छान याला पण आता मस्त भाजून घेऊया. आपले तेजपान छान भाजल्या गेलेले आहेत बघा मस्त. आता आपण याला काढून घेऊया. जायफळ भाजून घेऊया छान. सर्व बाजूनी जायफळ भाजल्या गेलं की काढून घेऊया. आता छान आपलं चारी बाजूनी जायफळ भाजल्या गेलेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया. आता भाजूया आपण खोबरं.
ये इसका अस्थमा तभी तो ठीक हो गया।
छान मस्त खोबरं भाजायचं. आपलं खोबरं आता छान भाजल्या गेलेलं आहे मस्त. आता आपण याला काढून घेऊया. आता आपण सर्वात शेवटचं टाकणार आहेत मिरच्या. छान भाजून घेऊया.
सुपरमार्केट से लाए हुए बेस्ट का प्राइस मिलता है।
छान मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत बघा. आपण हे सर्व भाजलेले मसाले आपण आता बारीक करून घेऊया. सर्वात आधी आपण हे बारीक करणार आहोत, लवकर बारीक होते. नंतर आपण हे जाड असणारे सगळ्या मसाले दळून घेऊया. नंतर हे नंतर हे आणि सर्वात शेवटी ह्या मिरच्या आपण दळून घेऊया. बघा, मी हे सर्व मसाले दळून घेतलेले आहेत. या मसाल्याला छान रंग आलेला आहे, छान घरभर सुगंधसुद्धा सुटलेला आहे मस्त. आणि या मसाल्याचं स्ट्रक्चरसुद्धा छान दिसत आहे. आपला हा मसाला आता भाजीसाठी रेडी झालेला आहे. आता हा तयार झालेला मसाला हवाबंद डब्यात स्टोअर करावा. हा मसाला छान वर्षभर टिकतो. पण मी वर्षभराचा मसाला बनवत नाही. हा जो मी आत्ता जो मसाला बनवलेला आहे तो मला तीन ते चार महिने पुरेल. आपण जास्त स्टोअर पण करू नये, कारण काय असतं की आपण जे मसाले भाजतो आणि मग दळतो त्यातून जे तेल रिलीज होते आणि त्याचा जो सुगंध येतो तो खूप दिवस ठेवल्यामुळे त्याचा सुगंध निघून जातो आणि त्याचा रंग पण बदलतो, त्याचा ब्राऊननेस हा काळसर होतो आणि त्याचा तेवढा जेवढा आत्ता जेवढा सुगंध येतो तेवढा येत नाही. मसाले हे की नाही योग्य प्रमाणातच बनवावे, जास्त बनवून ठेवू नये. बघा तर मग माझा हा काळा मसाल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.